अगं ताई, हे बघ माझ्या नावाचा बोर्ड.
हो ग, नेहमीपेक्षाच्या साड्यांपेक्षा थोड्या वेगळ्या आणि छान साड्या दिसत आहेत. चल बघूया. सो मी जिजा सोबत आले जिजा कलेक्शन मध्ये आणि इथलं कलेक्शन बघून अवाक झाले. सोबतच खरेदी बरोबर गिफ्ट आणि ऑफर सुद्धा मिळाली. ती काय ऑफर आहे ते सांगणारच आहे, आधी कलेक्शन बघूया. फेस्टिवल वेडिंग साठी हेवी वर्कच्या डिझायनर साड्या इथं छान अवेलेबल आहेत. डिझायनर साड्यांची व्हरायटी बघून मी तर चाटच पडले होते. इथं टिश्यू प्लेन साडीचीही भरपूर व्हरायटी आहे. ही साडी तुम्ही इथे अवेलेबल असणाऱ्या कॉन्ट्रास्ट रेडीमेड ब्लाउजेस सोबत पेअर करू शकता. तुम्हाला बांधणीच्या ट्रेडिशनल साड्या हव्या असतील तर त्याही इथे अवेलेबल आहेत. सॉफ्ट सिल्क साड्यांची व्हरायटी तर अफलातून आहे. डेलीवेअर साठी एलिगंट डिझाईनच्या हलक्या फुलक्या कॉटन साड्याही फार सुंदर आहेत. प्लस सध्या फेस्टिवल साठी ब्लाऊज शिवायला वेळ नाही आहे, पण छान डिझायनर ब्लाऊज हवे असतील तर रेडीमेड ब्लाउजेसची इथं भरपूर व्हरायटी अवेलेबल आहे. सोबतच इथं ट्रेंडी स्टेटमेंट ज्वेलरी पीसेसही आहेत, जे तुम्ही मस्त साड्यांबरोबर, ड्रेसेस बरोबर स्टाईल करू शकता. आणि हो, आता नवरात्री येते, त्यासाठी चनिया चोलीचे ट्रेंडी पीसेस पण इथे अवेलेबल आहेत. आता ऑफर सांगते. तुमच्या खरेदीवर तुम्हाला 10% ऑफ मिळणार आहे. गिफ्ट म्हणून हँडमेड ज्वेलरी सुद्धा मिळणार आहे. आम्हाला तर इथलं कलेक्शन खूप आवडलं. तुम्ही पण नक्की या.
हो, नक्की या.